बुलडाणा तालुक्यातील देऊळघाट गावात महिलांनी थेट पंचायत समितीत बैठा सत्याग्रह छेडून ग्रामपंचायतीच्या निष्क्रिय कारभाराला जाब विचारलाय वार्ड क्रमांक एक मध्ये रस्ता नाली आणि वीज बत्तीच्या अभावामुळे नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष आहे बुलडाणा प्रतिनिधी दी सय्यद इरफान गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून रस्तावर आलीसा मूलभूत सुविधांची मागणी करण्यात येत होती मात्र ग्रामपंचायतींकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्यानं अखेर महिलांना पंचायत समिती बुलडाणा इथं धडक मारत लेखी निवेदन दिले यावेळी सलीम यांच्या नेतृत्वाखाली महिलांनी ग्रामपंचायतीवर निष्क्रियतेचा ठपका ठेवत व्यक्त केला आम्हाला आम्हाला आमच्या पतींची स्वतः ओळख नाहीत इतकी वर्ष आम्ही राहत असून ही आमची दखल घेतली नाही असा आरोप महिलांनी केलाय महिलांनी तात्काळ रस्त्याचे खडीकरण करून सिमेंट रस्ता नाली बांधकाम व वीजबत्तीची सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे अन्यथा पुढील काळात तीव्र आंदोलन का उभारण्याचा इशाराही प्रशासनाला दिलाय पंधरा दिवसांची मुदत देऊन उलटपाली अहवाल देण्याची मागणी करण्यात आली आहे या आंदोलनामुळं ग्रामपंचायत प्रशासनावर प्रचंड दबाव निर्माण झाला असून पुढील काही दिवसात या कामांना वेग येतो का याकडे ग्रामस्थांचं लक्ष लागलं सरपंच साहेब पहिले आम्हाला विचारता तुम्ही कोणाची बायका तुम्ही कोणाची सून तुम्ही कोणाची पत्नी आम्ही गावचे नागरिक आहे ना सर असा विचार असा आहे का सरपंच साहेबांना अधिकार कोणा व्यक्तीचे सर हो आम्ही ते गेल्या गेल्या वर्षी गेलो होतं ग्रामपंचायतला आम्हाला खोटं आश्वासन दिलं की आम्ही तुमच्या घरासमोरचा रोड ठीक करतो तुमच्या घरासमोर लाईट नाही आहे ते बंदोबस्त करतो आणि खोटं आश्वासन दे आम्हाला वारंवार खोटं आश्वासन देऊन राहिले आणि म्हणतात का तुम्ही जा बुधवारी या मंगळवारी या ते वार येतच नाही सर आता आम्ही किती वेळ जा ग्रामपंचायतला